हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, सुनीता ताई ना?
हो.
हां हां, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
आज काय झालं, मी स्वारगेटला प्रोग्राम होता ना अभिषेक दादांनी ठेवलेला.
बरोबर. हो, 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 हो.
तर कालपासून माझे मी नियोजन करूनच आलेली मुंबईवरून गावाला. माझं गाव सातारा इकडे.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां, हां.
म्हटलं स्वारगेटला जायचं.
हां, हां.
कालपासून माझ्या मनात होतं की मला नक्की केंजळे दादा भेटतील, केंजळे दादा भेटतील.
भेटले का?
हो ना, मी फोटो आज पाठवलं बघा तुम्हाला, का नाही पाठवलं?
हो, हो. पाठवलं. पाठवलंय.
हां.
हां, किती छान.
सकाळ, हा ना, सकाळपासून मी बघितलं तिकडे हॉलमध्ये, पण त्या दिसले नाहीत, कारण ते 11 वाजता आले आणि मी सकाळी 10ला पोहोचलेली.
हां, हां. अच्छा.
हां, आणि खूप म्हणजे हां, आणि मग जेवण झालं ना लंच टाईम, त्यावेळेला मध्ये येत होती, पायऱ्या चढताना बरोबर समोर मला दिसले.
कित हां, हां, हां.
मग मी लगेच ओळखलं, म्हटलं केंजळे दादा ना तुम्ही? हो हो ताई.
बापरे! किती छान. <chuckles>
म्हणजे आज माझी एवढी इच्छा, म्हणजे त्यांना खूप दिवस झालं जायचंय, भेटायचंय, जायचंय, भेटायचंय, पण कसं जायचं ते कळत नव्हतं ना.
हां, हां.
आणि आज बरोबर तिथे भेटले.
हो, हो, हो.
छान झाला प्रोग्राम पण स्वारगेटचा अभिषेक.
बरं. छान झालं ना? छानच होतो ताई त्यांचा प्रोग्राम.
हां, आणि मला ते म्हणाले पण दादा की हो ताईंनी मला फोन केला म्हणून मी आलो इथे.
हो.
ते
मीच सांगितलं होतं त्यांना. मग अभिजीत दादांनी पण त्यांना फोन केला.
हां हां, बरोबर.
हां, म्हणून त्यांना खूप आग्रह करावा लागला कारण दादा बिझी असतात ना पूर्ण.
हो हो, आज ते म्हणाले ना की एवढं फोन वाजतोय सारखा, पण आता काय उचलणार, जाऊ द्या, सातशे फोन येऊन गेले.
हां. <chuckles> खरंच जाऊ दे स्वामींसाठी काय.
<laughs> तिथेच होते. काय नाही व्यवस्था.
स्वामींसाठी सगळं आपल्याला ॲडजस्ट करायलाच लागतं ना.
हो हो, पण माझ्या एवढं म्हणजे माझ्या मनातच होतं की मला आज भेटणारच दादा, भेटणारच दादा, तिथून भेटले.
हं. <chuckles> किती भाग्यवान, किती भाग्यवान ताई.
खूप छान झाला तो. खूप वेळ आम्ही बसलो मग एकत्र शेवटच्या नंतर, आणि मग दोघं पण एकदम बाहेर निघालो.
हां.
ते मेट्रोनी गेले, मी एसटीने आली इकडे.
अच्छा, अच्छा, अच्छा. खूप छान ताई.
असं.
मी शेअर करते. तुम्ही खरंच भाग्यवान आहात.
हां, thank you. <laughs> Swami bye.
<chuckles> Shri Swami Samarth ताई.
Shri Swami Samarth ताई, बाय.
श्री स्वामी समर्थ.